आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना हे राजमा करणार आहोत. हा जो बाजारामध्ये शेंगा येतात आणि त्या शेंगामध्ये ह्या अशा बिया असतात, त्याचा आपण ह्याला राजमा म्हणतात. तर ह्याची आपण आता भाजी करणार आहोत झटपट आणि मस्त चमचमीत भाजी बनणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य काय, एक टोमॅटो घेतलेला आहे, 8-10 म्हणजे एक गट्टा लसणाचा घेतलेला आहे आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चेचून ठेवलेलं आहे, ते कोथिंबीर कट करून ठेवलेले आहे, एक कांदा कट केलेला आहे, 10-12 कढीपत्त्याची पानं आहेत, ओके. आणि हा आपला घाटी स्पेशल मसाला आहे आणि हा शंकेश्वरी मसाला आहे आणि लागणारं तेल आहे. बस आपल्याला एवढंच साहित्य लागणार आणि हिंग पावडर टाकणार आहे. बस एवढ्या साहित्यामध्ये आपली ही राजमाची भाजी एकदम चमचमीत आणि मस्त आपण बनवणार. आता आपण प्रोसेस करणार आहोत. मी पॅन ठेवलेला आहे गॅसवर. आता याच्यामध्ये आपल्याला गॅस चालू करायचा आहे. आपण गॅस चालू केलेला आहे. आता आपण हळूहळू एक प्रोसेस करणार आहोत याची. फर्स्ट आपण जे आपण भांडं ठेवलेलं आहे ते थोडं गरम होऊ द्या. आपण भांडं जेव्हा धुतो तेव्हा त्या पाणी असतं ना, त्या डायरेक्ट टाकलं तर कांदा भाजला जात नाही. <clears throat> आता याच्यामध्ये आपण हा कांदा टाकूया कट केलेला. आता ह्यामध्ये आपल्याला तेल ॲड करायचं आहे. कांदा भाजून घेऊया आपण. कांदा भाजत आहे आपला आणि झटपट आणि मस्त व्यवस्थित बनणारे, कारण आता बाजारामध्ये ह्या शेंगा मिळतच आहे, तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे ह्या शेंगा आणून ह्याची भाजी आणि जो मार्केटमधून आपण दुकानामधून हा जो राजमा आणतो त्याला भिजत घालावं लागतं एक दिवस आणि मग दुसऱ्या दिवशी करावं लागते. पण आता ह्या बाजारात शेंगा मिळतात तर ह्याची राजम्याची भाजी पटकन होते, जास्त वेळ लागत नाही. म्हणजे आपल्याला कुकरमधून शिजवून घ्या नंतर हे करा असं काही लागत नाही. आता ह्याच्यामध्ये आपण लसूण टाकूया, लसूण आणि अद्रकची पेस्ट आणि टॅमॅटो टाकायचे. आणि यामध्ये मग कढीपत्त्याची पानं टाकायची. कढीपत्ता मी एकत्र आणून ठेवते आणि मग सुकवून ठेवते बरणीमध्ये. फ्रीजमध्ये ठेवलं तरी पण सुकतो तो, काय प्रॉब्लेम नसतो. आणि मग आपल्याला वेळ काढायला आपल्याला मार्केटमध्ये जायला नाही मिळालं तर आपल्या घरामध्ये असतो कढीपत्ता. <clears throat> त्याला भाजून घेऊया आपण. काही लोक राजमाची भाजी करताना त्यामध्ये गरम मसाले खूप टाकतात, पण आम्ही जो मसाला करतो त्यामध्ये सर्व असतं गरम मसाले, त्यामुळे मला एक्स्ट्रा म्हणजे धनिया पावडर किंवा हिंग पावडर, दुसरी ह्याची पावडर वगैरे काही टाकावं लागत नाही, जिरा पावडर वगैरे, कारण सगळं त्या मसाल्यामध्येच असतं. ते भाजत येते, त्याच्यामध्येच आपल्याला आपला हा गरम मसाला त्यामध्ये आपल्याला टाकायचा. 2 चमचे लाल मसाला आहे आपला तिखट आणि शंकेश्वरी मसाला आहे. ह्याला भाजू द्या. हे गरम झालं की आपोआप ह्याला तेल सुटलं जातं. हे आपले गरम होत चाललं आहे. मसाला पूर्ण भाजला ना की आपोआप त्याला तेल सुटतं. लोकांना काय वाटतं की आपण भरपूर तेल टाकतो, तसं नसतं. मसाल्यामध्ये जर आपला तिखट मसाला कुठलाही टाका तर ते आपोआप गरम झाल्यानंतर ते आपोआप सुटलं जातं. मस्तपैकी आपला हा मसाला झाला. याला आपल्याला वाटपची गरज लागणार नाही आहे. आपण राजमा भाजी करते मस्त चमचमीत. आता याच्यामध्ये हिंग पावडर टाकूया. ठीक आहे. आणि आता आपण ह्याला राजमाला ॲड करूया. आता यामध्ये 1 ग्लास पाणी टाकायचं शिजायला. ओके, गॅस फास्ट, ह्याच्यावर झाकण झाकायचं आणि शिजू द्यायचं. आणि हे ताजं असल्यामुळे पटकन शिजतं. तेलात मसाला भाजल्यामुळे वरती असा हा लाल कलरचा तवंग येतो. आपल्याला वाटतं कसं आपण खूप तेल टाकलं आहे, पण तसं नाही आहे. आपल्याच त्या ह्याच्यामध्ये तुमच्यासमोरच मी आता केलेलं आहे भाजी, दिसते ना. तर त्याच्यामध्ये कधी पण तुम्ही कुठलीही भाजी करत असाल तर तेलामध्ये मसाला टाकला की ती वरती असा तवंग येतो मस्तपैकी आणि आपली भाजी छान होते. आता आपण ह्याला शिजायला ठेवूया झाकण झाकून. राजमा ही भाजी आहे ना पातळ केली, खोबरं टाकून जर केली ना तरी भाताबरोबर खाऊ शकता आणि अशीही केली तरी पण तुम्ही भाताबरोबर आणि चपातीबरोबर पण खाऊ शकता. ह्याच्यामध्ये फक्त मसाला कमी असणार आहे, फक्त थोडीशी ग्रेव्ही करणार आपण ह्याच्यामध्ये, बाकी काही नाही करणार. त्याने शिजू द्यायचं आहे आपल्याला. मस्तपैकी आपली राजमाची भाजी होणार आहे. हे बघा भाजी किती मस्त शिजायला लागली आपली.
ह्या शेंगेसारखे ना दुसरा काळा पावटा पण येतो, ते आमच्या सांगली सातारा या साईडला, म्हणजे इस्लामपूर परत तासगाव या साईडला भेटतो तो काळा पावटा. आणि तो पावट्याचं म्हणजे कालवण म्हणजे आमटी पण होते आणि सुकं पण होतं, इतकं सुंदर असतं ते. खास ते पीक काढलं जातं आणि त्या बिया अशा सुकवून ठेवल्या जातात आणि मग आपल्या वेळेकाळाला उपयोगी पडतात. त्याला हुलगं बोलतात. आता हे आपलं हे शिजत आले. हे आपली भाजी किती मस्त झालेली आहे, चमचमीत झणझणीत आणि मस्त, विदाऊट मसाला. फक्त आपल्या तेवढे 2 चमचे आपण मसाला टाकले होते आणि तेवढ्याच मसाल्यामध्ये आपण ही भाजी करून घेतलेली आहे. आणि मगाशी तुम्हाला माहिती आहे ना, तुम्हाला कसं दिसत होतं भरपूर, बापरे किती तेल आहे, ते ना भाजीला तेल सुटतं, ते आपण काही वेगळं काही करत नाही. <clears throat> हां, तर ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला काय टाकायचं राहिलेलं आहे, कोथिंबीर टाकायची राहिलेली आहे. आपण दाखवलेली होती ना मगाशी, तर ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. ताजी ताजी कोथिंबीर असली की मग त्याला वास पण छान येतो. वरून पेरण्यापेक्षा अशी आतमध्ये टाकली ना की भाजीला वास सुंदर येतो आणि मस्त लागते. आपली भाजी झालेली आहे आणि आपलं हे आहे ना पावटा पण आपला शिजलेला आहे, दिसतो बापरे मस्त पावटा पण आपला शिजलेला आहे. तर आपण गॅस घालवूया. जेव्हा किती मस्त झाली आपली भाजी. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, माझा चॅनल बघत राहा. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने भाजी झटपट एकदम मस्तपैकी बनवत राहा. दिसते भाजी ही सुंदर दिसते भाजी. काही मसाले टाकले नव्हते, फक्त आपलेच घरचे घरगुती मसाल्यामध्ये ही भाजी बनवलेली आहे. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण माझा चॅनल असं सतत बघत राहा. आता तुम्हाला मी हे प्लेटमध्ये घेऊन दाखवते, ते पण तुम्हाला आवडेल कशी दिसते भाजी. हे बघा किती सुंदर वाटते भाजी, एकदम मस्त आहे की आपले शिजले पण आहेत हे आपले वाल, कारण ते ना ताजेच आहेत ना, पटकन शिजतात आणि एकदम मस्त चमचमीत भाजी झालेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पण बनवा. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझ्यासारखीच भाजी बनवून खा आणि सुखी राहा.